नमस्कार. आज आपण वृषभ राशीचं भविष्य बघणार आहोत दोन हजार पंचवीसचं. जे सगळं असं मी ढोबळ मानाने सांगणार आहे, महत्वाचे महत्वाचे ग्रह बदलावरून. तर आपण वृषभ राशीला एप्रिल महिन्यात त्यांच्या धनस्थानचा स्वामी लाभस्थानात आहे, त्यामुळे त्यांना धनस धना धनाचं कमी पडणार नाही. त्याच्यानंतर त्यांना खूप मोठे मोठे लाभ मिळू शकतात. त्यांचे खर्च सुद्धा होतील, पण लाभ पण आहेत. सरकारी कामं काही थांबलेली असतील तर ती बनतील तुमची. नंतर तुम्हाला जुने मित्र भेटतील. पूर्वीच्या मित्रांपासून तुम्हाला काहीतरी लाभ होऊ शकतो. नव्या नव्या डील्स क्रॅक होऊ शकतात. नवीन प्रोजेक्ट सुरू करू शकता तुम्ही. तुम्हाला एक्स्ट्रा वर्क इन्कम मिळू शकतं. अचानक इन्व्हेस्टमेंट पासून लाभ मिळू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला सध्या काही शनीची साडेसाती सुद्धा नाहीये, ढय्या सुद्धा नाहीये. गुरु सुद्धा तुमचा चांगला आहे. गुरु परत तुमचा अ चौदा मेला बदलून धनस्थानात जाणार आहे. त्याची दृष्टी तुमच्या करिअरच्या स्थानावर येणार आहे. त्यामुळे करिअर किंवा बिझनेस किंवा अजून काही असेल तर त्याच्यात तुम्हाला चांगलं चांगले म्हणजे पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतील. त्याच्यानंतर घ घर परिवारमध्ये सुद्धा रिलेशन्समध्ये चांगले संबंध होतील. मान सन्मान यश मिळेल. त्यामुळे नोकरीत पण उन्नती मिळेल. का फक्त कायद्यापासून कायद्यानुसार वागा, कायद्याला सोडून वागू नका तुम्ही. त्याच्यानंतर शनी अकरावा असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या काहीतरी मोठा लाभ होऊ शकतो. तुम्ही ट्राय करायला हरकत नाही. त्याच्यानंतर तुम्ही ट्रॅव्हलिंगचे योग आहेत. कुठल्याही कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. अठरा मे नंतर राहू चेंज होतोय, केतू चेंज होतोय, त्यामुळे तुमच्या करिअर हाऊसमध्ये येतोय, त्यामुळे काहीतरी मोठा बदल घडू शकतो, पण तो पॉझिटिव्ह असेल आणि स्मार्ट वर्क होऊ शकतं तुमच्याकडून. कम त्याच्यानंतर केतू सुद्धा बदलणार आहे पंधरा मे नंतर, त्यामुळे जे जे फॅमिली प्लॅनिंगसाठी प्रयत्न करतायत, म्हणजे कन्सीव्ह होण्यासाठी प्रयत्न करतायत, बेबी होण्यासाठी प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी हे पॉझिटिव्ह आहे. तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यानंतर गुरुमुळे तुमचा रोग आरोग्य चांगलं राहणार आहे. चौदा मे नंतर गुरु येतोय, त्यामुळे दृष्टी आरोग्य स्थानावर आहे, त्यामुळे आरोग्य सुद्धा चांगलं राहणार आहे चौदा मे नंतर. आणि एकूणच वृषभ राशीवाल्यांना हे वर्ष खूप चांगलं जाणार आहे. त्यामुळे त्यांनी फक्त तुम्ही देश विदेशात पण जाऊ शकता. फक्त एक लक्षात घ्या, कायद्यानुसार वागा आणि प्रकृती स्वास्थ्याकडे लक्ष द्या. तुम्हाला काही उपाय हवा असेल तर सूर्याला तुम्ही रोज जल चढवा आणि गायत्री मंत्र किंवा हनुमान चालीसाचा पाठ करा. धन्यवाद.